P square मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. raanti हा चित्रपट येत्या बावीस तारखेला आपल्या सर्वांच्या भेटीला येतोय. तर या चित्रपटाविषयी आपण काही गप्पा मारूया. अ, नमस्कार. अ, ह्या चित्रपटाचा जर पोस्टर पाहिला तर तो अ, खूपच म्हणजे तुमचा जो पोस्टर आहे खा मागेच आहे, खूपच इंटरेस्टिंग दिसतोय. तर तुम्ही तुमच्या भूमिकेविषयी काय सांगू इच्छिता?
अ, सिनेमाचं नाव आहे raanti.
हं.
त्याचे दिग्दर्शक आहेत समीर कक्कड आणि सुमित वाघ. हा मी सिनेमाच्या नावाप्रमाणे सिनेमा आहे raanti. आपण म्हणतो की प्रत्येक माणसात एक जनावर लपलेलं असतं. मग ते जनावर कधी कधी ते बाहेर येतं, ते कॅरेक्टर त्या व्यक्तीवर अवलंबून असतं. कधी कधी तो ते जनावर बाहेर काढतं, कधी कधी दाबून ठेवतं, कधी कधी काय थोड्या जनावरात बाहेर काढतं. ते माणसा माणसावर अवलंबून असतं. तसंच ह्या सिनेमात आहे, संपूर्ण रानटीपणा आहे, पण ह्याच्यात दाखवलेलं आहे एका एक त्याची स्केल ठरवली आणि त्या स्केलच्या प्रमाणे दाखवलेलं आहे. आणि या सिनेमाच्या आमची टॅगलाईन आहे raanti, काही असतात काही बनतात. तर काही असतात जो आहे तो मी आहे. असतात म्हणजे हे जे कॅरेक्टर आहे काही असतात, असतात जो कॅरेक्टर आहे हा जो वागतो त्याने समाजाचं चांगलं होतं का वाईट होतं, भलं होतं बुरं होतं की नुकसान होतं, यांनी त्या असतातला काही फरक पडत नाही.
हां.
तो फक्त स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी तो तसाच रानटीपणा करत राहतो. तो विलनच असतो. आणि मग हा असतातमुळे समाज दुखावला जातो, समाजाचं नुकसान होतं, समाजातलं कोणतरी पेटून उठतं आणि मग तो ह्या अस्तातला संपवण्यासाठी तो बनतो. जो शरद केळकर तो का झालाय तर ह्या अस्तातला संपवण्यासाठी, आणि तो संपवतो. निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, विलन आहे तो, तसा तो प्ले केलेला आहे.
पंचवीस अ, वर्षापूर्वी वास्तव या चित्रपटातील तुमची भूमिका खूप गाजली होती आणि अ, पंचवीस वर्षानंतर मराठी इंडस्ट्रीमध्ये ॲक्शन प्ले हा असा म्हणजे तसं म्हणायला गेलं मोठ्या प्रमाणात हा पहिलाच मूवी आहे. तर अ, ह्या मूवीमुळे मराठी प्रेक्षकांचा किंवा इतर प्रेक्षकांचा दृष्टिकोन बदलेल मराठी चित्रपटाविषयी असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच दृष्टिकोन बदलण्यापेक्षा की मराठी सिनेमे पण करू शकतात हे. असं आहे ना की आजपर्यंत मला असं वाटतं की अशा प्रकारचा सिनेमा मराठीत आलेला नाही.
हं.
ॲक्शन पॅक म्हणजे एकदम पूर्वी होता, म्हणजे शिवाजी का महाराजांच्या सिनेमे होते ना ते लढाईचे वगैरे, ते ते ॲक्शन तसे आलेले आहेत.
हां, हां.
पण अशा प्रकारचा ॲक्शन सिनेमा अजूनपर्यंत मराठीत आलेला नाही आणि तो समितने दा देण्याचा प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की तो बऱ्यापैकी यशस्वी झाला आहे. त्यासाठी समितचे पण समितचं पण अभिनंदन आणि आमचे प्रोड्युसर पुनीत बालन यांचं पण अभिनंदन की त्यांनी तेवढं स्वातंत्र्य दिलं आणि मला असं वाटतं लोकांना आवडेल हा सिनेमा.
अ, हिंदी भाषेमध्ये तुम्ही कमी काम करता असं तुमचं अ, मराठी अ, जे तुमचे फॅन्स आहेत त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही यावर काय बोलू इच्छिता?
नाही, तसं नाही. आता मग मी हिंदी सिरियल करतोय की माझी आता चालू आहे एक सिरियल स्टार प्लसवर, उडने की आशा नावाची. आणि काय होतं की त्याप्रमाणे जे रोल हवे की कुठलंही काम करायचं असं पण नाही ना की आता जे फॅन्स आहेत त्यांना मी दिसत नाही म्हणून ते हे करत असतात, पण मी जर वाईट काम केलं तर ते जातील.
हां, बरोबर.
ते म्हणजे क्या कुछ भी करताय काम असं होईल ना. मग त्या तो धोका न पत्करता उलट फॅन्सनी जर जरा थांबलं आणि माझ्याकडून जर चांगलं काही मिळत असेल तर का करू मी आपण? तर ते चांगल्या कामासाठी थांबलोय मी. मैं जल्दी ही मिलूंगा आपको और अच्छा ही मिलूंगा, don't worry.
अ, नार्वेकर आणि नाटक याचं एक समीकरण आहे, तर तुम्ही आम्हाला आता नाटकात कधी पाहायला मिळेल?
मी वाचतोय सध्या. आता खोटं वाटेल, मी आत्तापर्यंत पंचवीस ते तीस नाटकं वाचली, एकही नाटक मला आवडलं नाही. खरं खरं यावर्षी माझं ड्यू होतं नाटक, मी करणार होतो, पण अजून मला नाटकच मिळालं नाही. तर नाटकाच्या शोधात आहे आणि जेव्हा मला सापडेल ना पुढच्या महिन्यात ते रिलीज होईल, इतकी मी तयारी करून ठेवलेली आहे नाटकाची.
ओके. तर आपल्यामधला रानटीपणा जिवंत आहे की तयार होतोय, केव्हा होईल हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात बावीस तारखेला नक्की बघा raanti हा चित्रपट. धन्यवाद.